इयत्ता पाचवी, विषय बालभारती, पाठाचे नाव आहे अति तिथं माती. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने कोणती आज्ञा केली? उत्तर आहे, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने राज्यात सगळ्यांनी गाण्यातच बोलायचे ही आज्ञा केली. प्रश्न आ, जळणाऱ्या राजवाड्याची बातमी सेवक राजाला पटकन का सांगू शकला नाही? उत्तर, जळणाऱ्या राजवाड्याची बातमीसुद्धा गाऊनच सांगायची असल्यामुळे सेवक बातमी सांगताना ताना घेत राहिला, म्हणून ती बातमी सेवक राजाला पटकन सांगू शकला नाही. प्रश्न ई, ही नाटिका तुम्हाला वर्गात सादर करायची आहे, त्यासाठी किती मुले लागतील? उत्तर, ही नाटिका वर्गात सादर करण्यासाठी मुख्य दहा पात्रे व इतर दरबारी प्रजाजन मिळून वर्गातील सर्व मुले लागतील. प्रश्न दोन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, चक्रमादित्य महाराजांच्या राज्यातील सर्व लोक सुखी नव्हते हे पाठातील कोणकोणत्या वाक्यांवरून कळते? उत्तर, प्रधानजी म्हणतात, गोरगरीब भरपूर कष्ट करीत आहेत, फक्त चोर तेवढे चोऱ्या करीत आहेत. चार दोन साथीचे रोग आले, त्यात शे पाचशे माणसे गेली. या वाक्यांवरून कळते राज्यातील सर्व लोक सुखी नव्हते. प्रश्न आ, या पाठातील कोणती वाक्य वाचून तुम्हाला हसू येते? उत्तर, या पाठातील पुढील वाक्य वाचून आम्हाला हसू येते. महाराज म्हणतात, गवई बुवा तबल्यावर पेटी वाजवून दाखवता नाही, नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा.
नवरा म्हणतो, ए माझी आई, नकोस खिंकाळू, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला. पुढील वाक्य, नवरा म्हणतो, आणितो मी आणितो तेल, तूप, मीठ, वांगी, आणखी ती काय सांगी. महाराज म्हणतात, गात म्हणतात, आज तुझे तोंड सुकले कशाने? राणी म्हणते, गातच म्हणते, या पडशाने मज गांजियले, सटासट शिंकते. प्रश्न ई, चक्रमादित्य राजाला संगीताचे अजिबात ज्ञान नव्हते हे कोणत्या वाक्यांवरून कळते? उत्तर, महाराज म्हणतात, गवई बुवा तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा. गवई बुवा गाणे बेसूर आवाजात म्हणतात. महाराज म्हणतात त्यावर, वा गवई बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. पुढील प्रश्न ई, महाराजांची कोणती आज्ञा अंमलात आणणे शक्य नाही असे तुम्हाला वाटते? असे का वाटते? उत्तर, सगळ्या लोकांनी गाण्यातच बोलायचे ही महाराजांची आज्ञा अंमलात आणणे शक्य नाही, कारण काही महत्त्वाच्या गोष्टी गाण्यात सांगितल्याने उशीर होतो. तसेच व्यावहारिक गोष्टी गाण्यात सांगितल्याने घोटाळा होतो. शिवाय प्रत्येकाला गाणे येतेच असे नाही आणि दुःखद घटना गात गात सांगणेही चुकीचे वाटते. पुढील प्रश्न उ, या पाठाला अति तिथं माती हे नाव का दिले असावे? उत्तर, या नाट्यप्रवेशातील चक्रमादित्य महाराजांनी कोणताही विवेक न करता राज्यातील लोकांना गाण्यातून बोलण्याची आज्ञा केली. त्यामुळे प्रत्येकाची बोलताना पंचायत झाली. एवढेच नव्हे तर राजवाड्याला आग लागली ही बातमी सेवक गाण्यातून देताना जर उशीर झाला असता तर राजवाडा जळून खाक झाला असता. अशा प्रकारे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईटच, म्हणून या पाठाला अति तिथं माती हे नाव दिले.
प्रश्न चार. वाक्यात उपयोग करा. एक. साखरेसारखा गोड. वाक्य, मितालीचा स्वभाव अगदी साखरेसारखा गोड आहे. दोन. उत्तेजन देणे. वाक्य, प्रत्येक स्पर्धेत मी भाग घ्यावा म्हणून काका मला नेहमी उत्तेजन देतात. तीन. हसून हसून पोट दुखणे. वाक्य आहे, मोहित इतक्या सुंदर नकला करतो की माझे हसून हसून पोट दुखते. प्रश्न सहा. वांग्यांसाठी, कांद्यांसाठी कोणकोणती विशेषणे या पाठात आलेली आहेत? वांगी, कांदे यासाठी तुम्ही आणखी कोणती विशेषणे वापराल? उत्तर, पाठातील विशेषणे वांगी शेर दोन शेर, छान, सुरेख. दोन. कांदे पांढरा फेक, स्वच्छ, सुरेख. आणखी विशेषणे पहा. एक. वांगी चवदार, सुंदर, जांभळी. कांदे गोल, रसदार, कडक. प्रश्न सात. तुमच्या आवडीच्या कोणत्याही पाच वस्तूंची नावे घेऊन त्यांच्यासाठी विशेषणे लिहा. उत्तर, एक. पुस्तक, आवडते पुस्तक. दोन. झाड, हिरवे झाड. तीन. आभाळ, निळे आभाळ. चार. पेढा, गोड पेढा. पाच. भाजी, चवदार भाजी. प्रश्न आठ. चोरीमारी, गोरगरीब यांसारखे पाठातील व इतर जोडशब्द शोधा, लिहा. उत्तर, जोडशब्द पहा. एक. रोगराई. दोन. नवरा बायको. तीन. केर कचरा. चार. आरडाओरडा. धन्यवाद.